ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन त्यांची भेट घेतली होती. आता अशी माहिती समोर येत आहे की गणेशोत्सवाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या भेटीला कृष्णकुंजवर जाणार आहे. काय भाजपची या सगळ्या बाबतीत भूमिका?
मला असं वाटतं की या गोष्टी काही असं खूप काही नवल नाही आहे. दोघं भाऊ आहे, दोघंही चुलते आहे आणि दोघे एका दुसऱ्यांच्या घरी गेले त्याला काही नवल नाही आहे. राजकारणामध्ये तुम्ही जनतेसाठी काय करता किंवा या मुंबईसाठी तुम्ही काय केलं आहे हे यांनी सांगितलं पाहिजे. मागील अनेक वर्षापासनं ज्या प्रकारे यांनी यांच्या हातात महानगरपालिकेची सत्ता होती आणि ज्या प्रकारे यांनी इतके मोठे मोठे घोटाळे केले, मिठी नदीचा असणार किंवा रस्त्यांचा घोटाळा असणार किंवा आणखीन बाकी सगळ्यांचा मोठे मोठे जे भ्रष्टाचार केले, याचं उत्तर या दोघांनी दिलं पाहिजे आणि मुंबईच्या जनतेला आणि मुंबईच्या Marathi माणसाला कुठेतरी मूर्ख बनवणं बंद केलं पाहिजे.
पण या भेटीनंतर या दोघांच्याही युतीबाबत आता चर्चा जोर धरत आहेत. दोन्ही भाऊ एकमेकांच्या घरी जाऊन भेटी देत आहे. भाजपसाठी अडचणीचं नसणार.
बिलकुल नाही. भाजपसाठी हे दोघं युती म्हणजे हे या दो दोघंही भाऊ एकत्र आले तरी भाजपला याचा काही फरक पडणार नाही. उलट भाजपला याचा फायदा होणार. तुम्हाला या निवडणुकीत महायुतीचा महापौर, निवडणुकीनंतर महायुतीचा महापौर तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये पाहायला मिळणार.
अशी चर्चा आहे की फडणवीस आणि राज ठाकरे यांची पण भेट होणार आहे पुढच्या काळात.
बघा, असं आहे की आपण या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतो तर आम्ही आपण काही कोणत्याही दुसऱ्या पक्षाचे लोक एक आपसात वैरी नसतात, हे मित्रच असतात आणि सगळे आप आपसात कोणत्या ना कोणत्या कामासाठी, कोणत्या ना कोणत्या विषयांसाठी नेहमी भेट होत असतात, भेट होत असते आणि म्हणून त्याच याच्या याच्यात दोघांची, राज ठाकरेजी आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट आहे.
अ, काल अ, भंडारा जिल्हा बँकेचा निकाल आलेला आहे. काय समजा विधानसभेमध्ये तुम्ही अ, नाना पटोलेचा जो एक हे झाला होता, म्हणजे तुमचा पराभव त्याचा विधान आता वज या निवडणुकीत तुम्ही त्याचा वचपा काढला असं म्हणायचं का?
बघा ना, वचपा काढणे वगैरे नाही, पण ज्या प्रकारे नाना पटोले निवडणुकीनंतर म्हणत होते की तुम्ही बॅलेटवर मतदान घ्या, तर ही ही निवडणूक आम्ही बॅलेटवर घेतली आणि तिच्यातही त्यांचा सुपडा साफ करून दाखवला. या माध्यमातून नाना पटोलेंनी आपली जी या निवडणुकीत ते जे परा पराजय झाले ते त्यांनी आपली हार मानून घेतली पाहिजे आणि आता जो जनतेने जो निर्णय दिला त्याला स्वीकृती केली पाहिजे.
अ, विधानसभा निवडणुकीआधी ते मुख्यमंत्री होईल असं स्वप्न बघत होतं, तशा प्रकारचं वातावरण देखील त्यांनी त्यांच्या मतदारसंघात रंगवलं होतं. आता हा निकाल लागला, त्यामुळे पुढील काळात त्यांना ग्रामपंचायतवर कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल असं वाटतं.
निश्चितच ते आता ग्रामपंचायती आणि नगरपंचायतीवरच कॉन्सन्ट्रेट करतील मला असं वाटतं. आणि ज्या प्रकारे संपूर्ण Maharashtra त Maharashtra च्या जनतेने काँग्रेसचा सुपडा साफ केला, त्यानंतर मला असं वाटतं की नाना पटोलेजींना पुढं काही स्कोप राहिलेला नाही आहे.
भाऊ, कोकाटे आणि शिरसाट यांचा आज राजीनामा होईल अशी देखील जोरदार चर्चा आहे. गेल्या आठवड्यात कॅबिनेट झाली नव्हती, आजच्या कॅबिनेटमध्ये या बाबतीत निर्णय होऊ शकतो.
बघा, असं आहे, कोणाचा राजीनामा घेण्याचा किंवा काही हा काही कॅबिनेटमध्ये निर्णय होत नसतो. हा निर्णय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब घेतील आणि जर काही असं असणार तर मला असं वाटतं ते त्या दोघांसोबत चर्चा करूनच करतील. मला असं वाटत नाही की आज काही असा कोणाचा राजीनामा वगैरे होणार म्हणून.
परत येणार आहे, तिच्या स्वागताची कशा पद्धतीने तयारी केलेली आहे, काय काय गोष्टी असणार आहेत?
उद्या संध्याकाळी म्हणजे उद्या दिनांक तीस जुलैला संध्याकाळी नऊ वाजता दिव्या देशमुख नागपूर एअरपोर्टला येणार आहे आणि तिचं संपूर्ण Maharashtra तील चेस फेडरेशनच्या माध्यमातून, चेस असोसिएशनच्या माध्यमातून, प्रत्येक जिल्ह्याच्या चेस असोसिएशनच्या माध्यमातून आणि जे चेस प्लेयर्स आहेत नागपूर पूर्ण Maharashtra मध्ये सगळे तिच्या स्वागताकरता उद्या एअरपोर्टला येणार आहे आणि त्यांच्यासोबत अनेक युवक युवती या त्या स्वागतामध्ये सामील होणार आहे. मोठा जंगी स्वागत दिव्याचं आम्ही नागपूरमध्ये करणार आहे.
सरकारविरोधात टीका केली तर आता त्यावर कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. तुम्ही यापूर्वी मागणी केलेली होती की सोशल मीडियावर जे काही रीलबाजी करतात किंवा अशा प्रकारचे येतात, तर याकडे कसं पाहावं?
बघा, मागच्या अधिवेशनामध्ये, मागच्या नागपूरच्या डिसेंबर अधिवेशनामध्येच मी हा विषय घेतला होता. हा फार गंभीर आहे. आपण जर बघितलं तर अनेक अधिकारी कर्मचारी दिवसभर सोशल मीडियावर असतात, एक एक एकाने दोन दोन कॅमेरा घेऊन सोबत फिरतात, ते कसे चालतात, कसे बोलतात, हे सगळं शासकीय कार्यालयामध्ये करत होते किंवा शासकीय वाहनांचा उपयोग करून सिंगम सारखं ते वागत होते आणि कुठेतरी या सगळ्याला बंदी आली पाहिजे म्हणून आम्ही हा विषय मांडला होता. आणि काल या संदर्भातला एक सर्क्युलर राज्य शासनाच्या माध्यमातून निघालं आहे आणि या माध्यमातून त्या अधिकाऱ्याला कोणती बंदी नाही आहे, पण किंवा सरकारवर टीका करणं तर तसंही कोणत्या अधिकाऱ्याला अलाउडच नाही आहे, पण ज्या प्रकारे ते स्वतःचा गौगौवा करत होते, स्वतःला ग्लोरीफाय करत होते, हे सगळं आता याच्या पुढे बंद होणार.